Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
वैशाख पौर्णिमेनिमित्त भिम विजय तरुण मंडळाच्या वतीने प्रसाद वाटप. गुरुवार दिनांक तेवीस पाच दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी आठ वाजता भीम विजय तरुण मंडळ सोलापूर येथे वैशाख पौर्णिमेनिमित्त भीम विजय तरुण मंडळाच्या वतीने प्रसाद वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांचे बक्षीस वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला तथागत गौतम बुद्ध यांच्या चरणी पुष्प अर्पण करून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक राजाभाऊ कदम, सुनील शिवशरण, प्रल्हाद रोकडे, विनोद बनसोडे, रजनीकांत इंगळे, बाळासाहेब थोरात, हनुमंत बरगुडे व मंडळाचे अध्यक्ष अजिंक्य दया कदम यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यानंतर सामुदायिक बुद्ध वंदना घेऊन उपस्थित प्रमुख मान्यवरांच्या वतीने उपस्थित असलेल्या मुलामुलींना खाऊ आणि बक्षीस वाटप करण्यात आले. यावेळी अश्विन थोरात, सतीश इंगळे, भीमराव कांबळे, स्वप्नील बनसोडे, विपुल कदम आदी उपस्थित होते.